Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Ratnagiri Sindhudurg lok sabha मतदारसंघातली लढाई ही प्रतिष्ठेची बनलेली आहे. अवघ्या महाराष्ट्राचं या लढाईकडे लक्ष लागलेलं आहे. सलग दोनदा निवडून आलेले शिवसेनेचे खासदार आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत, कारण सकाळपासनं ते सुद्धा ठिकठिकाणी आढावा घेत आहेत, या ठिकाणी कशा पद्धतीनं मतदान होत आहे हे पाहतायत. त्यामुळे vinayak raut हे युतीचे, हे महाविकास आघाडीचेच नाही तर इंडिया महागठबंधनचे सुद्धा उमेदवार आहेत. आणि पहिल्यांदा इतिहासात असं आम्ही पाहतोय की या मतदारसंघामध्ये हात, काँग्रेसचं निशाणी हात आणि त्याचबरोबर धनुष्यबाण दोन्हीही गायब आहेत. याचा काय परिणाम नेमका मतदारांमध्ये दिसतोय?
परिणाम अजिबात होणार नाही मशालच्या चिन्हाकरता, कारण आमचा कोकणवासी तसा विचारी आणि सुज्ञ आणि अभ्यासू असा मतदार आहे, जरी गरीब असला तरी. आणि शिवसेना शिवसेनेचं धनुष्यबाण किंवा शिवसेनेबरोबर झालेली बेईमानी गद्दारांच्या माध्यमातून ही कोणी केली, भाजपाने कशी केली, हे मतदारांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे जे मशाल चिन्ह आहे हे मशाल आता मनामनामध्ये आहे, हृदया हृदयामध्ये आहे आणि त्या मशाल चिन्हरूपी आशीर्वाद मला जबरदस्त ताकदीने मिळतील आज, अशी मला खात्री आहे.
पण त्याचबरोबर पहिल्यांदाच या मतदारसंघात कमळ फुलवण्यासाठी नारायण राणे फार ताकदीने उतरलेले दिसत आहेत. त्यांच्या पाठीमागे महाशक्ती आहे. त्यांचा दावा आहे की दोन कॅबिनेट मंत्री, ते स्वतः केंद्रीय मंत्री, इतकी सगळी शक्ती असताना तुम्हाला वाटतंय की हे खूप मोठं आव्हान आहे तुमच्यासमोर?
बघा, भारतीय जनता पक्षाने कमळ सुद्धा देताना एका बेईमान आणि गद्दार माणसाच्या हाती दिलेलं आहे, त्यामुळे ते कमळ फुलणार नाही आहेत. पण आज सुद्धा नारायण राणेंना निवडणूक लढवताना हजार रुपये घ्या आणि मतदान करा, हजार रुपये घ्या आणि मतदान करा असं त्याच्या बगलबच्चांना सांगावं लागतंय सगळीकडे. आणि त्यामुळे मंत्री असलेल्या माणसाच्या कार्यकर्त्यांना पैशाचं वाटप करून आपल्या माणसासाठी मतं मागावं लागते, यामध्ये त्यांचा पराभव दिसून आलेला आहे.
ते पूर्णपणे हे आरोप फेटाळत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी नाचता येईना आणि अंगण वाकडा अशा पद्धतीची गत आहे.
ते चोराच्याच उलट्या बोंबा आहेत त्या. ह्या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक अनेक पकडून दिलेले आहेत त्यांच्या लोकांना पैसे वाटप करत असताना आणि स्लिपांबरोबर पैसे देत असताना. ते कोण होते? शिरोडाचे म्हणा, नंतर दोडामार्गचे म्हणा, कालच्या आरोंद्याचे म्हणा, हे कोण होते? नारायण राणेंचेच कार्यकर्ते होते.
तुम्ही म्हणताय की पक्ष फोडला, लोकांमध्ये सहानुभूती आहे, परंतु नारायण राणेंचं म्हणणं आहे की लोकांमध्ये अजिबात सहानुभूती नाही आहे, कारण हिंदुत्वाला सोडून त्या ठिकाणी उद्धव ठाकरे हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन बसले.
आता यांचे देवेंद्र फडणवीस मदरशामध्ये जातात, दर्ग्यामध्ये जातात, मशिदीमध्ये जातात, त्यांची टोपी घालून बसतात. ते कालच फोटो व्हायरल झालेले आहेत. ह्या नारायण राणेंचे चिरंजीव आमदार ह्या अनेक वेळेला दर्ग्यामध्ये जातात, मशिदीमध्ये जातात, ते त्यांना चालतं. आणि शिवसेनेचं हिंदुत्व हे नारायण राणेंनी शिकवण्याची गरज नाही. केवळ सत्तेसाठी लाचारी पत्करलेले नारायण राणे आणि आजही हृदयामध्ये हिंदुत्वाची जपणूक करणारे उद्धवजी ठाकरे ह्या दोघांची तुलना होऊ शकत नाहीये.
मागच्या दोन निवडणुकांमध्ये भाजपचं केडर सुद्धा तुमच्यासाठीच त्या ठिकाणी काम करत होतं. अगदी स्वतः किरण सामंत, उदय सामंत यांचे मोठे बंधू, हे सुद्धा संपूर्ण यंत्रणेमध्ये सहभागी होते. आज तितक्याच ताकदीने हे कॅडर किंवा किरण सामंत काम करताना दिसतात नारायण राणेंसाठी?
बघा, पहिल्या निवडणुकीमध्ये उदय सामंत हे आमच्यावर नव्हते, ते निलेश राणेंबरोबरच होते. कालच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आमच्यावर होते. पण आज सुद्धा ह्या लोकसभा मतदारसंघातले जे जे प्रामाणिक आहेत ते भारतीय जनता पक्षाचे प्रामाणिक कार्यकर्ते सुद्धा विनायक राऊतलाच मतदान करतायत.
पण रत्नागिरीला सुद्धा जाणार आहेत, कारण मला आठवतंय मागच्या दोन निवडणुकांमध्ये सर्वात जास्त मताधिक्य तुम्हाला हे रत्नागिरीतनं मिळालं होतं, मी जर चुकीचा नसेल तर.
नाही, रत्नागिरी विधानसभा आहे, तसंच चिपळूण विधानसभेमध्ये सुद्धा प्रचंड मताधिक्य मिळालं होतं. आज त्याच्यामध्ये कमी होणार नाही, कमी नाही, उलट पैसा मतांचा पाऊस पडेल.
पण महायुतीचे महायुतीचे मंत्री आहेत तिकडनं, ते स्वतः काम करतायत नारायण.
रत्नागिरी तरी रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये मतांचा पाऊस पडणार,
असा काय हा आत्मविश्वास येतो?
बघा चमत्कार.
किरण सामंत या ठिकाणी स्वतः केंद्रीय गृहमंत्री अमित शहानी खांद्यावर हात ठेवून त्यांना जबाबदारी दिलेली आहे की तुम्हाला निवडून आणायचं नारायण राणेंचा.
पण त्याच किरण सामंतांचा पत्ता कट केलाच की भाजपाने. केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्षाने किरण सामंतांचा पत्ता कट केला, त्यांचा अपमान केला, त्यांचा अवमान केला, हे किरण सामंत विसरणार नाहीत.
दिसत नाही आहेत कुठे किरण सामंत. मतदान केलं त्यानंतर खरं तर अपेक्षित होतं की ते बूथ लेवलला जाऊन त्या ठिकाणी काम करताना दिसतील आम्हाला. कुठे गेलेत? काय तुमचा संपर्क आहे का?
<laughs> आम्ही आम्ही असं कुठेतरी वास काढत फिरत नाही, परंतु एक किरण सामंतांचा स्वभाव जो मला माहिती आहे की ते असे घाबरट वृत्तीचे नाही आहेत, पळपुटेपणा नाही आहे त्यांच्याकडे, एक लढवय्या नेता आहे. त्यामुळे ज्या अर्थी हो not reachable झाले म्हणजे रत्नागिरी सोडून पळायले असतील असं मला नाही वाटत, पण त्यांच्या मौनाचा अर्थ त्यांचे कार्यकर्ते घेतील.
तुम्ही ट्राय केलं का? तुम्हाला पण not reachable आहेत की?
नाही नाही, मी काय कोणाशी बोलायचं तर उघडपणे पण बोलतो.
पण मी मला जे जे मदत करतात त्या सगळ्यांना फोन मी करतच असतो.
पण चर्चा अशी कानावर येते की तुम्हाला मदत झालेली आहे किरण सामंत.
जे मदत करतील त्यांचे आभारी आहे आणि त्यांना कधी आम्ही विसरणार नाही. पण नारायण राणेने उपकार करताना त्यांचा कोतळा बाहेर काढलाय. उपकार करत्या श्रीधर नाईकांचा कोतळा बाहेर काढण्याचं काम नारायण नारायण राणेंच्या गुंडाने केलेलं आहे. विनायक राऊतचं तसं नाही. त्याला जे जे मदत करतात त्याचा सदैव ऋण व्यक्त करण्याचं काम vinayak raut करतो.
नारायण राणे म्हणतात की तीन साडेतीन लाख मतांचं मार्जिन घेऊन जिंकून येईल.
बघू, त्यात सध्या तरी त्या भ्रमामध्ये राहा, कळून चुकेल तुम.
तुमचं टार्गेट काय?
आमचं अडीच लाखाचं टार्गेट.
ठीक आहे, धन्यवाद. तर हे होते vinayak raut, जे या ठिकाणी आत्मविश्वासाने सांगतायत की तेही मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, कणकवली, Mumbai Tak.